लक्ष इकडे आहे असं समजून मी कविता सादर करतोय कवितेचं नाव आहे वड म्हणला आणि त्या बाई मधला तो संवाद आहे बाकी दुसऱ्या पूजेसाठी आली ही एक बाई लगबगिन पूजेसाठी आली भक्तिभावाने वडाला चक्रा मारू लागली भक्तीभावाने वडाला चक्रा मारू लागली वड देवा वड देवा पूजा पदरात घे वड देवा वड देवा पूजा पदरात घे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे आश्चर्याने वडाने विचारलं हाच पती पाहिजे <raffarा> आश्चर्याने वडाने विचारलं हाच पती पाहिजे काही म्हण बाई तुला खरंच मानलं पाहिजे काही म्हण बाई तुला खरंच मानलं पाहिजे त्याच्यावरती बाई काय म्हणायली काय करणार वड दादा खूप विचार केला <laughs> काय करणार वड दादा खूप विचार केला हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला हाच <laughs> <Heroes> नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला <laughs> त्याच्यावर तू वड म्हणायलाय एवढे दुर्गुण असून सुद्धा याचीच निवड केली एवढे दुर्गुण असून सुद्धा याचीच निवड केली म्हणून माय मला तुझी फारच दया आली म्हणून माय मला तुझी फारच दया आली त्याच्यावरती बाई काय म्हणली त्याच्यावरती बाई म्हणते वड देवा वड देवा तस काहीच नाही वड देवा वड देवा तस काहीच नाही असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला त्या बिचारीनं प्रामाणिकपणे सांगितलं दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला पण कल्पनेनच माझा जीव का झाला पण कल्पनेनच माझा जीव कासावीस झाला जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं <laughs> जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं म्हणून म्हणलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं म्हणून म्हणलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं तुम्हाला तर माहिती आहे देव आम्ही काही कमी नाही <laughs> तुम्हाला तर माहिती आहे तेव्हा मी काही कमी नाही बिचाऱ्याच्या चार डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही केस सुद्धा ठेवला अधून मधून गुरगुर करत मी थोडस ऐकते मधून गुरगुर करत <laughs> पहा या ओळीला खूश रसिक सुद्धा दाद देतात <laughs> याच्यापेक्षा स्वच्छ मनाची माणसं असू शकतात का अधून मधून गुरगुर करत मी थोडंच ऐकते का एका कानानं ऐकून सोडून देते एका कानानं ऐकून दुसऱ्यानं सोडून देते माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही पहा म्हणजे तो आतून आलेला आवाज कुठून आलेला होता आवाज फार माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही एवढा बावळट माणूस तुला कुठेच मिळायचा <laughs> माझी आई मला म्हणली एवढा बदलायचा नाही नवरा बदलायचा नाही एवढा बावळट माणूस तुला कुठंच मिळायचा नाही तुम्ही सांगा वर देवा आईचं मन मोडू का सांगा वड देवा आईचं नशीबाने मिळालेलं चांगलं मिळालेलं चांगलं माणूस सोडू का वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले